मन वढाळ वढाळ त्यांची काय सांगू मात, आता होत भुईवर फिरणी गेलं आभाळात, आता होतच भुईवर फिरणी गेलं आभाळात. <laughs> आपल्या बहिणाबाई चौधरींनी मनाचं हे किती छान वर्णन केलेलं आहे ना. मानसिक आरोग्य आणि शारिरीकआरोग्य अशी वेगळी नसतातच, पण मानसिक आरोग्याविषयी काही बेसिक गोष्टी ज्या आहेत त्यांच्याविषयी त्यांचा आपण विचार करणार आहोत, ते आपण समजून घेणार आहोत. मन, मनाचं बेसिक गोष्ट काय तर विचार. आणि ते विचार आपण व्यक्त करतो तेव्हा काय होतं, आपण एकतर आपले मित्र होतो नाहीतर आपले शत्रू होतो. आणि हे मन जेव्हा आपण व्यक्त करायला लागतो त्यावेळेला आपण शब्द वापरतो आणि ह्या शब्दांची खरी गंमत असते. शब्दातून आपण पोहोचवतो समोरच्याला की माझे विचार काय आहेत, मला काय सांगायचं आहे, मला काय समजवायचं आहे, ते सगळं आपण आपल्या विचारातून, विचाराचं कन्व्हर्जन शब्दात होतं आणि ते आपल्याला आपल्या समोरच्या माणसापर्यंत पोहोचतं. तर ह्या दोन तीन गोष्टी आपण आज बघणार आहोत. काय घडतं आपल्या शरीरात, खरंच काय घडतं, त्यामुळे आपले विचार असतात, आपले शब्द कसे असतात आणि आपण आपली मदत करतो की आपण आपले शत्रू होतो. तर मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे विचार प्रक्रिया. खरंच आहे, आपलं मन आत्ता कुठे असेल, पुढच्या क्षणी कुठे असेल, त्याच्या पुढच्या क्षणी आणखी कुठे असेल, कारण आपण विचार करत असतो. हे जे विचार आपण काय करतो त्याच्यावर आपलं पुढचं सगळं वागणं, बोलणं हे सगळं ठरतं. त्यामुळे विचाराची प्रक्रिया समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. जसे आपले विचार असतील त्याप्रमाणे आपल्या मनामध्ये आपल्या भावना निर्माण होतात, आपला आपल्याशी आत्मसंवाद घडतो. म्हणजे आपण आपल्या स्वतःशी सुद्धा बोलतच असतो. ते बोलताना आपण काय बोलतो हे पण ठरतं आणि त्या बोलण्याप्रमाणे जशा भावना निर्माण होतील त्याप्रमाणे आपलं वर्तणूक घडते, आपलं वर्तन घडतं, आपली वागणूक घडते. आता ही जी वागणूक घडते ते जर का परत परत व्हायला लागलं तर त्यातून आपल्या मनावरती संस्कार घडतात. हे संस्कार आपल्या सवयी ठरवतं, आपला स्वभाव ठरवतं, आपली वृत्ती ठरवतं आणि त्यापासून आपलं व्यक्तिमत्व तयार होतं.
हे जे व्यक्तिमत्व तयार होतं त्या व्यक्तिमत्वाप्रमाणे आपलं भविष्य तयार होतं. वर्तमान काळात आपण काय विचार करतो ह्यावरती आपलं भविष्य अवलंबून असतं. भूतकाळ आपल्या हातात नाही, जे होऊन गेलं ते होऊन गेलं, ते सोडूनच द्यायचं. आत्ता आपल्याला काय करायचं की आत्ता आपण कसा विचार करायचा की पुढे आपलं भविष्य चांगलं होऊ शकतं. आपले विचार जर सकारात्मक विचार असतील, आपल्या मनामध्ये सकारात्मक भावना निर्माण होतात आणि सकारात्मक भावना जर निर्माण झाल्या तर आपला मूड छान राहतो, आपला स्वभाव चांगला होतो. स्वभाव चांगला असेल, मनातल्या भावना चांगल्या असतील तर त्याच्यापुढे त्याचं आपलं वर्तनही चांगलं आपोआप होतं आणि मग मीच माझा चांगला मित्र होतो. आता विचार म्हणजे नेमकं काय आहे? तर विचार म्हणजे आपल्या मेंदूमध्ये होणारी एक विद्युत रासायनिक क्रिया आहे, म्हणजे इलेक्ट्रोकेमिकल प्रक्रिया आहे. मेंदूमध्ये अनेक पेशी असतात, न्यूरॉन्स त्यांचं नाव आहे आणि ह्या न्यूरॉन्स ज्या आहेत त्यांची संख्या सुमारे दहा हजार कोटी इतकी मेंदूमधल्या आपल्या पेशींची संख्या असते. आणि यातल्या अनेक पेशी एकमेकीशी जोडलेल्या असतात, तसं बाहेरच्याही लाखो करोडो पेशींशी त्यांच्या जोडल्या गेलेल्या असतात आणि त्याचं एक नेटवर्क तयार होतं. हे जे नेटवर्क तयार होतं ते आपलं विचाराचं पहिलं रूप. तर एखादी घटना घडली आणि आपण त्या घटनेकडे बघितलं, घटना अनुभवली की आपल्या मनामध्ये एक परत असंच विशिष्ट नेटवर्क जे आहे ते उद्दीपित होतं आणि त्यामुळे आपला विचार म्हणजे प्रतिक्रियावादी विचार, त्या घटनेला घडलेली प्रतिक्रिया म्हणून आपल्या मनामध्ये एक वेगळा विचार तयार होतो आणि ते एखादं नेटवर्क उद्दीपित होतं तेव्हा होतं. मात्र एखाद्या वेळेला असं होतं की काहीच घटना घडलेली नसते, पण आपल्या मनामधलं नेटवर्क जे आहे ते उद्दीपित होतं, आपोआप होतं, रँडमली होतं आणि ते झालं तरीसुद्धा आपल्याला मनामध्ये विचार सुरू होतात. पण एक आपल्याला पहिल्यांदा समजून घ्यायला पाहिजे की आपलं मन किंवा आपला मेंदू ह्या विचारांचं नियंत्रण करू शकतो. आपल्या मनातलं उच्च मेंदू जो आहे त्याचा वापर करून आपण कुठला कुठली शृंखला उद्दीपित करायची, कुठलं नेटवर्क उद्दीपित करायचं हे आपण ठरवू शकतो. अशा अनेक एकमेकांशी जोडलेल्या नेटवर्कमधून आलेल्या विद्युत रासायनिक सिग्नल्सचं एकत्रीकरण होतं. एकत्रीकरण होतं म्हणजे इंटिग्रेशन होतं आणि ते आपल्या एंडोक्राईन ग्लँड ज्या आहेत, अंतःस्रावी ग्रंथी ज्या आहेत आपल्या शरीरातल्या, त्याच्यामध्ये एक विशिष्ट संदेश देतात.
ते संदेश दिला की आपल्या शरीरामध्ये हार्मोन्स तयार होतात, वेगवेगळ्या तऱ्हेचे हार्मोन्स तयार होतात आणि वेगवेगळी रसायनं पण तयार होतात. या सगळ्यांचा परिणाम किंवा त्याचं प्रकटीकरण म्हणजे मॅनिफेस्टेशन जे होतं ते आपल्या भावनेच्या रूपाने होतं. आणि जी भावना, हे विचार आणि भावना आपल्याला विशिष्ट वर्तन करण्यासाठी ते उद्युक्त करतात. अशा प्रकारे आपण म्हणतो स्वभाव विभाव. तो विभाव म्हणजे विचार, भावना आणि वर्तन हे एकमेकाशी निगडीत आहे. त्यामुळे वर्तन आपलं कसं होणार आहे हे आपल्या मूळ विचाराशी निगडीत आहे. आपण मगाशी म्हटलं होतं की आपण आपले मित्र असतो किंवा आपले शत्रू असतो. म्हणजे नेमकं काय असतं तर आपली प्रगती होणार की अधोगती होणार हे आपल्या मनामध्ये आपण जर चांगले विचार, सकारात्मक विचार करत राहिलो तर आपली प्रगती होते. आणि ते जर आपण नकारात्मक विचार, निराशा अशा पद्धतीनं जर विचार करायला लागलो तर आपल्याला आपली अधोगती होते. आता काय करायला पाहिजे, आपल्याला काय ठरवायला पाहिजे, आपलं ध्येय, आपली शक्ती, आपली कौशल्य ही सगळी कुठं कुठं आणि कशी वापरायची हे आपल्याला ठरवायला पाहिजे. ते ठरवलं की ते निर्णय आपल्याला आपलं भविष्य ठरवतात. म्हणजे तीन गोष्टी आपल्याला सगळ्यात महत्त्वाच्या आहेत या सगळ्याच्या बाबतीत विचार करण्यासाठी. एक बुद्धी, दुसरी चिकाटी आणि आशा. या तीन गोष्टी जर आपल्या मनाशी कायम सोबत असतील तर आपला कधीही पराभव होऊ शकणार नाही. पण या गोष्टींनी धोका दिला तर मात्र आपण विनाशाकडे जाण्याची खूप खूप शक्यता आहे. कसं आहे, अनेक कठीण प्रसंग आपल्याला समोर येणार आहेत. त्यातून सुखरूप बाहेर पडण्यासाठी, आपली भरभराट करून घेण्यासाठी प्रत्येक माणसाकडेच एक उपजत अशी शक्ती असते. अडथळ्यातून मार्ग काढून, उपाय शोधून आपण त्या चांग त्याचं चांगल्या गोष्टीत रूपांतर करू शकतो. पण आपण कुठे कमी पडतो असं वाटलं तर तज्ज्ञ मंडळी आहेत, त्यांचा सल्ला घ्यावा, पुस्तक वाचावं, वेगवेगळ्या गोष्टी कराव्या आणि ठरवायचं एकच की आपल्याला आपली प्रगती करून घ्यायची आहे हे नक्की. आता हे विचार आपण जेव्हा करतो आणि ते विचार जेव्हा समोरच्या माणसापुढे मांडतो त्यावेळेला आपण शब्द वापरतो, है ना. आणि ह्या शब्दांमध्ये खूप मोठी ताकद आहे. एक छोटीशी गोष्ट सांगतो. तुम्ही आता जो कुठली सर्व सर्वोच्च शक्ती मानता, सर्वोच्च शक्ती म्हणजे कुणी परमेश्वर म्हणेल, कुणी निसर्ग म्हणेल, कुणी आजूबाजूची सगळी परिस्थिती म्हणेल, या सगळ्या गोष्टींना सर्वोच्च शक्ती म्हणतात. पण या शक्तीपासून आपण काहीतरी जगण्याला अर्थ काय आहे, कसं जगावं, काय करावं, हे सगळं आपण आजूबाजूतून आपण शिकत असतो.
आणि ही जी सर्वोच्च शक्ती आहे त्याच्याशी आपण जर विचारायला गेलो, का रे बाबा माझ्या प्रार्थनेला उत्तर का नाही देत, मला कुणीच मदत करत नाही, तू सुद्धा करत नाही, त्यामुळे मला फार एकटं एकटं वाटतं. तर पहा, मी किती परिश्रम घेतो, किती सगळ्या चांगल्या गोष्टी करतो, तरी सुद्धा मला हे मिळत नाही. जर मला काही मला पराभूत झाल्यासारखं वाटत राहतं, काय करावं हे समजत नाही, तर प्रयत्न करण्यात तरी अर्थ काय आहे, हे सगळं सोडून द्यावं असं मला वाटतं. त्यावर सर्वोच्च शक्ती काय म्हणते की हे पहा, तुम्ही बोलत असताना, सांगत असताना कायम तुम्हाला काय नको ते सांगत असताना, मला राग यायला नको, मला दुःख नको, मला चिंता नको, मला काळजी नको, म्हणजे ज्या ज्या गोष्टी नको ह्याचाच उच्चार करत राहता. आणि मग कसं होणार, तुम्हाला पाहिजे काय हे कसं कळणार आम्हाला? तर मग तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टी बोलल्या पाहिजे. पॉझिटिव्ह गोष्टी म्हणजे तुम्हाला काय पाहिजे हे नेमकेपणाने सांगितलं पाहिजे. म्हणजे कसं की बा मला आनंद पाहिजे, मला समाधान पाहिजे, मला ह्या ह्या गोष्टी, मला सुख हवंय, मला आनंद हवाय, समाधान हवंय, मला आधार हवाय, कुणीतरी माझ्यावर प्रेम करतंय ही भावना हवी आहे, मी जशी आहे तसा माझा स्वीकार करणं हे मला हवंय, ह्या सगळ्या गोष्टी सांगायला पाहिजे. हा, तर परमेश्वर म्हणाला की आत्ता कळलं तुला काय हवंय ते नेमकं अशा शब्दात सांगितलं की तुझी पंचेंद्रिय आपोआप त्या कामाला लागतात. एक मात्र कर, नकारात्मक शब्दांचा पाढा वाचण्याऐवजी काय नको ते सांगत राहण्याऐवजी काय हवंय ते सांग, होकारात बोल. आणि मग मग सगळा निसर्ग, सगळा आजूबाजूचा परिसर तुझी तुझं यश मिळवण्यासाठी, तुला मदत करण्यासाठी तयार राहील. तर या सगळ्याचा अर्थ काय आहे? आपण बोलत असताना, आपण आपल्या भावना व्यक्त करताना, आपले विचार व्यक्त करताना शब्द जे वापरतो ते काळजीपूर्वक वापरले पाहिजे. आपण खूप वेळा सगळ्या गोष्टी ज्या बोलतो त्या सगळ्या नकारात्मक बोलत असतो. त्या पॉझिटिव्ह, सकारात्मक असं बोलायचं आपण प्रयत्न जर करायला लागलो तर त्याच्यामध्ये निश्चितच आपलं आयुष्य आनंदी, समाधानी, कार्यक्षम असं सगळं करण्यासाठी निश्चितच त्याचा उपयोग होईल. काही उदाहरणं सांगतो. काय म्हणायचं नाही ते आपण बघूया आणि काय बोलायचं, कसं बोलायचं हे आपण बघूया. छोटी छोटी उदाहरणं आहेत. आता उदाहरणार्थ काही एक कारणानं उशीर झाला तर आपण कसं म्हणतो, सॉरी हं, मला जरा उशीर झाला असं म्हणतो. असं म्हणण्याऐवजी माझी वाट बघितली तुम्ही, त्याबद्दल धन्यवाद.
किंवा एखादी गोष्ट आपण कुणाला सांगत असू, कसं काम करायचं आहे ते, ते जर आपण सांगितलं हे हे काम असं नाही करायचं हं, असं म्हटलं की ते आज्ञा दिल्यासारखं होतं आणि काम कसं करायचं नाही ते परत परत सांगितलं गेल्यामुळे तसं कामाची चूक होण्याची शक्यता वाढते. त्याच्याऐवजी हे काम या पद्धतीनं करणं अधिक चांगलं होईल नाही का, असं विचारलं, असं सांगितलं तर ती सूचना होते आणि बेटर काय करायचं ते सांगितलं जातं. मला कॉफी आवडत नाही असं म्हणण्याऐवजी तुम्हाला जे आवडतं ते, मला चहा आवडतो, मला सरबत आवडतं असं सांगता येतं. आपण लहान मूल असेल किंवा कुठेही एखाद्या गोष्टीची काही गोष्ट घडत असेल तर त्यावेळेला अरे पडू नकोस हो तू, अरे हे चुकशील हं इथे, असं म्हणण्याऐवजी जरा काळजी कर, सावकाशीनं घे, है ना, हे सांगितलं पाहिजे. कशा तऱ्हेनं गेलं तर पडणार नाही हे समजावून सांगायला पाहिजे. एखादी गोष्ट, एखादं काम सांगितलं तर ते आणायला विसरू नकोस हं, असं न म्हणता आठवणीनं ते घेऊन ये हं, असं म्हटलं तर सकारात्मक विचार दिल्यासारखं होतं. कधी कधी आपण स्वतःबद्दल बोलताना बोलतो, मी रागीट आहे, माझा संताप येतो, मला मला आवडत नाही, पण काय करणार, येतोच ना संताप, असं म्हणण्याऐवजी मला शांत आणि आनंदी व्यक्ती व्हायचं आहे असं जर बोललं तर शांती आणि आनंदी व्यक्ती बनण्याची शक्यता अधिक आहे. मला असं पैशासाठी कुणावरही अवलंबून राहणं मला मुळीच आवडत नाही असं नकारात्मक बोलण्याऐवजी मला आर्थिकदृष्ट्या माझ्या माझ्या पायावर स्वतंत्र राहायला आवडतं असं म्हटलं तर ते अधिक सोयीचं होतं. कोणी जरा गबाळ राहत असेल, कपडे नीट नसेल राखत, नीट राहत नसेल तर त्या अशा वेळेला तू कधीच धड कपडे घातलेले नसतात असं म्हणण्याऐवजी तू छान तयार झालीस ना, तू खूप स्मार्ट दिसशील हं, असं म्हटलं तर त्याचा इम्पॅक्ट, त्याचा परिणाम खूप छान होऊ शकतो. मंडळी, आपण बघितलं विचार, त्याच्यानंतर भावना आणि त्यातून आपलं वर्तन आणि आपले शब्द, या सगळ्या गोष्टी फार मोठ्या किमती आहेत. दिवसभर आपले स्वतःचं निरीक्षण करा, किती वेळा तुमच्या बोलण्यात नकारार्थी शब्द आले याची नोंद करा आणि ह्या नकारार्थी बोलणं तुम्ही सकारात्मक कसं करू शकता याचा विचार करा. आणि स्वतःला अशी जाणीवपूर्वक सवय लावली ना तर काही दिवसातच तुम्ही सकारात्मक वाक्यरचना निश्चित तयार करू शकाल. त्याचा चांगला परिणाम तुमच्या विचार प्रक्रियेवर होईल आणि एक दिवस तुमच्या लक्षात येईल की तुम्ही बऱ्यापैकी सकारात्मक बोलायला लागलेले आहात.
तर मंडळी, ही जी काही प्रक्रिया आहे ती आपण समजून घेऊया. तुम्हाला यामधलं काय उपयोगाचं वाटलं, काय महत्त्वाचं वाटलं, कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. तुम्ही केलेल्या चांगल्या बदलाचा परिणाम इतरांवरही होईल आणि इतर सगळ्यांना सुद्धा असं काही छान करण्याची प्रेरणा मिळेल. तेव्हा मंडळी, कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि रंगगंध चॅनल सबस्क्राईबही करा. हे जे शब्द जेव्हा आपण चांगले वापरणार आहोत त्यावेळेला समोरचा ऐकल्यावर तुम्हाला तुमचे शब्द ऐकताना म्हणेल, शब्द शब्द जपून ठेव बकुळीच्या फुलापरी. तेव्हा तुमच्या शब्दातून बकुळीच्या फुलांचा सुगंध सगळीकडे पसरू दे. खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.